आणि समोरच्या उमेदवाराकडे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी अजूनही एकाही भाषणामध्ये या नगर जिल्ह्याच्या पाण्या प्रश्नाबाबतीत त्याची भूमिका काय आहे हे कुठं ऐकायला मिळालं नाही. लोकसभेच्या उमेदवारांनी कसं भाषण करावं? लोकसभेच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्ही जिल्ह्यासाठी काय प्रश्नावर भर देणार आहात याच्यावर तुम्हाला लोकांना प्रभावित केलं पाहिजे. पण समोरच्या उमेदवाराचे जेमतेम 3 रेडिओचे भाषण आहेत, तोच रेडिओ आहे, हे मी घरचा आहे तो बाहेरचा आहे. विखे पाटील पार्किंगसाठी 20 रुपये घेतात आणि आरोग्य शिबिर राजकारणासाठीच केले. मी जमिनीवरचा आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये फिरतात. काय कशाचं उत्तर या लोकांना दिलं पाहिजे मला एक गोष्ट कळत नाही. आता यांची उत्तर देण्या इतपत माझी यांची पात्रता नाही की मी यांना उत्तर दिलं पाहिजे. इथून सुरुवात आहे. हे आज 15 दिवसापूर्वी पहिल्यांदा कधीतरी पाथर्डीमध्ये यायला सुरू झाले. बरं, ज्यांच्या बरोबर हे फिरतायत हेच 15 दिवसापूर्वी पाथर्डी घरातून बाहेर पडलेत. हे 4 वर्ष कुठंच नव्हते, निवडणुकीच्या प्रक्रियेत नाही. आणि काही ठराविक लोक असतात जे पॅकेजवर असतात, प्रत्येक तालुक्यात सापडतात. हे फक्त वाट पाहून असतात की कुठेतरी एक चांगला उमेदवार भेटावा आणि किमान साल महिनाभरची तरी आपली सोय झाली तरी बस होते. आणि हे प्रत्येक तालुक्यात असे लोक घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठावर दिसतात.